पाटोदा ग्रामपंचायतीनं शाश्वत विकासाचं उद्दिष्ट ठेवून कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी ठोस पावलं उचलली आहेत गावानं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी करण्यासाठी पर्यावरणपूरक तंत्रज्ञान वृक्ष लागवड सौर ऊर्जा प्रकल्प जैविक कचऱ्याचं व्यवस्थापन प्लास्टिकमुक्त मोहिमा आणि जलसंधारण यासारख्या विविध उपक्रमांवरती भर दिला याच प्रयत्नांची दखल घेत देशपातळीवरील कार्बन न्यूट्रल गाव या सन्मानाअंतर्गत पाटोदा गावानं दुसरा क्रमांक मिळवलाय या कामगिरीमुळे पंतप्रधानांनी आपल्या भाषणामध्ये थेट पाटोदा गावाचं उदाहरण देत इतर गावांसाठी हे मॉडेल आदर्श असल्याचंही नमूद केलं आहे गावामध्ये सौर पथदिवे उभारणी घरगुती आणि शासकीय इमारतींवरती सौर पॅनल्स नैसर्गिक शेतीसाठी जैविक खतं वापरणं शून्य कचरा धोरण तसंच महिला बचत गटांच्या मदतीनं सेंद्रिय उत्पादनं तयार करून विक्री करणं अशा अनेक गोष्टींचा अंतर्भाग आहे नमस्कार मी कपिंद्र बिरे उपसरपंच आदर्श गाव पाठवला मान्य देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी मन की बात याच्यामध्ये आमच्या कार्बन न्यूट्रल पुरस्काराबद्दल जो गौरव केला आणि आम्ही जे काम केलं त्याबद्दल पूर्ण देशभरात सांगितलं का सगळं गाव एकत्र आल्यानंतर काय बदल होऊ शकतो हा प्रमुख उद्देश नरेंद्र मोदीजी यांचा होता का सामूहिकरित्या सगळे जर एकत्र आले तर नक्कीच बदल होतो कार्बन न्यूट्रल पुरस्कार हा कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण गाव पातळीवर आपल्याला कसं कमी करता येईल या उद्देशाने तो पुरस्कार होता आता आमच्या जवळचे पाच किलोमीटरच्या अंतरावर वाळू एमआडीशी आहे तिथली हवा आणि आमची हवा याच्यातला फरक आम्ही अभियानातून दाखवून दिला त्याचबरोबर सोलार असेल इलेक्ट्रिक बाईकचा वापर असेल झाडे लावण्याची जास्तीत जास्त झाडे लावणे रोजची साफसफाई घनकचरा व्यवस्थापन स्वच्छ पाणी अशा विविध माध्यमातून गाव एक कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी करू शकतं हे आम्ही सिद्ध करून दाखवून देऊ इतर ग्रामपंचायतीला काय आवाहन करा इतर ग्रामपंचायतीला असं आव्हान करा का आपण सगळे एकत्र या राजकारण सोडून काम करा आणि गाव विकासासाठी सदैव तत्पर राहा आणि त्याचबरोबर सगळ्यांनी जर एकत्र काम केलं आणि वेगवेगळ्या अभियानामध्ये भाग सहभाग मागवा कारण जोपर्यंत आपलं काम चांगलं असतं पण आपण एखाद्या अभियानामध्ये सहभाग घेत नाही तोपर्यंत आपल्याला त्या अभियानातून काहीतरी नवीन शिकायला मिळतं आणि अभियानामध्ये भाग घेतल्यामुळं आपण स्पर्धेमध्ये राहतो आणि स्पर्धेमध्ये असल्यामुळे आपण कुठेतरी आपल्याला एखादा पुरस्कार मिळाला तर आपला अं जे जेकार त्याच्यामध्ये होतो म्हणून प्रत्येक ग्रामपंचायतीने आपल्या आपल्या स्तरावरती जे राज्य लेवल असेल केंद्र लेवलचे असेल तालुका लेवलचे असेल जिल्हा लेवलचे असेल विभागीय असेल ते सर्व अभियानामध्ये सहभाग नोंदून आपल्या गावाचं नाव उंचावं एवढं आम्ही सांगू नमस्कार माझं नाव श्री किशोर दिवेकर आदर्शगाव पाटगा तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावामध्ये जे आम्ही अनेक कार्यक्रम राबवले किंवा जे अभियान राबवले त्यामध्ये आम्हाला जो कार्बन न्यूट्रलचा पुरस्कार मिळाला तो जो मन की बात मध्ये मोदीजींनी आमच्या गावाचं नाव घेतलं तर आम्हाला खूप कौतुक वाटलं आणि आमच्या गावाचा खूप मोठं नाव झालं हे आमच्यासाठी खूप गौरवाची गोष्ट आहे आणि जे हे आम्ही कार्बन जो पुरस्कार मिळाला याच्या अगोदरही आमच्या गावामध्ये भरपूर कामं झाले आणि ज्या कामाला आम्ही सुरुवात केली त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटलं की काहीतरी प्लास्टिकचंही कुठेतरी योग्य प्रकारे विल्हेवाट लावली गेली पाहिजे गावामध्ये कुठेतरी चांगला विकास झाला पाहिजे प्लास्टिकचं चांगल्या चांगल्या प्रकारे विल्हेवाट लावली गेली पाहिजे या हेतूने आम्ही जे कार्बन न्यूट्रलचा पुरस्कार मिळवलेला आहे त्याच्यामध्ये चार्जिंग स्टेशन तयार केले आहेत त्याच्यामध्ये आम्ही सोलर पॅनल बसवलेले आहेत आरोचं पाणी दिलेलं आहे म्हणजे अशा भरपूर फॅसिलिटी आम्ही गावामध्ये दिलेल्या आहेत खासकर महिलांसाठी सुरक्षित महिलांच्या सुरक्षतेसाठी आम्ही भरपूर कामं केलेत आहे या कामावरती आम्हाला हा कार्बन न्यूट्रलचा पुरस्कार मिळालेला आहे आम्ही आता जी घरी आहे समजा आमचा ओला कचरा सुका कचरा ग्रामपंचायतीने घरी येऊन टॅक्टर एक छोटंसं ते टॅक्टर येऊन हो लव कचरा सुख कचरा घेऊन जातात पाण्याचं आपले सोस खड्डे जे बाथरूमचं आहे तर त्याचं पाणी आहे ते फिल्टर करून समोरचा आपलं एक नदी आहे त्याच्यात जा सोडलं जातं काही जमीन वापरल्या जातं आणि झाडं भरपूर आहे गावात आणि ज्या सुखसुविधा आहे ज्या पहिल्या ज्या कंपल्सरी चालू होतं त्या पण आता पण चालू आहे काय वाटते थेट गावाचा उल्लेख हो गावाचा उल्लेख केला म्हणजे आम्हाला गावाला आहे ना आमच्या गावाचा पंतप्रधानांनी देश पातळीवर उल्लेख केला गावाचा रहिवासी नागरिक म्हणून एक खूप आनंद वाटतो की आदर्श गाव पाटोदा हे आदर्श पंतप्रधानांनी पंतप्रधानांनी जो उल्लेख केला उल्लेख उल्लेख गाव आहे आमचं तुम्ही कशा पद्धतीने वापर करता कशा कशाचा वापर करता आम्ही सौर ऊर्जेवरती पूर्ण शेगडी म्हणा परत सोलार सोलार पॅनल आहे गरम पाणी आहे सौर ऊर्जेचा पूर्ण आम्ही वापर करतो आणि एक आनंद वाटतो की गावाला कार्बन न्यूट्रल पुरस्कार भेटलेला आहे आणि तसंच स्वच्छतेच्या बाबतीत पण आमचं गाव खूप सुंदर आहे माझं नाव योगेश पेरे पाठोडा गावात हराव्याची मी कताहारी पेरे ग्रामपंचायत कर्मचारी हे पूर्ण गावाचं सांडपाणी आहे या सांडपाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी आम्ही चार हौद बनवलेले त्या चार हाऊजामध्ये दगड आणि वाळू टाकलेले आहे पाणी प्रत्येक हौदात स्वच्छ होऊन हे नदीत पाठवलं जाते नदीतून परत आम्ही शेतीला पर वापर करतो रियूज करायचं प्रत्येक गावात प्लॅन जर झाले तर नक्की आपलं गाव सुगलाम सुबलम होऊ शकतं हे नक्की आहे कार्बन uh, न्यूट्रल गाव म्हणून तुम्हीचं गाव जे आहे देश देशपातळीवर झळत केलं आहे थेट uh, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मन की बातमध्ये विशेष गौरव केलेला काय वाटतं आमच्या गाव तुम्हाला आत्ता जवळपास दोन्ही गिरण्या सोलरवरती चालतं आरोग्य प्लॅन सोलरवरती चालते गरम पाणी आम्ही सोलरवरती करतो आमच्याकडे व्हिचल आहे व्हिटलचं ई व्हिचल आहे त्याला पाऊल बसवलेलं आहे चार्जिंगसाठी परत स्ट्रीट लाईट अर्धी सोलरवरती आहे त्याच्यामुळे न्यूट्रल कारमध्ये बस आम्ही बसलो आणि आमच्या आज मोदी साहेबांनी आमचे गौरव केला पाटोज्याला त्याच्यामुळं गाव खूप व्यवस्थित आहे हे पाटोदा गावासाठी हे नवीन नाही आहे पाटोदा गावाने आत्तापर्यंत खूप पुरस्कार घेतलेले आहेत स्टेट लेवलचे तेवीस पुरस्कार घेतलेले आणि सेंट्रलचे तीन घेतलेले आणि पर्यावरण संतुलन राखण्यासाठी पाटोदा गावाने वृक्षरोपण केलेलं आहे आणि आत्तापर्यंत जे काही बक्षीस आहेत माझी वसुंधरा त्यामध्ये खूप काम केलेलं आहे त्याचे बक्षीस भेटलेलं आहे गावाला आणि माझे वसुंधरासाठी दरवर्षी आम्ही वृक्षारोपण करतो आणि इतरांना दोन दोन झाडं आम्ही मोपत वाढतो झाडाची संख्या लोकसंख्येची तिप्पट आम्ही गावात दरवर्षी लावा लावतो त्यामुळं बक्षीस भेटतात आणि वृक्ष तोड थांबवलेले आहे विशेष म्हणजे ए एम आय टी सीजवळ गाव असल्यामुळं इथं ऑक्सिजनचं प्रदूषण खूप होतं ते प्रदूषण होऊ नये म्हणून ग्रामपंचायतीने एक मोठा पाऊल उचललं की बाबा इथं वृक्ष होऊ नये आपण जे अंतयात्रा म्हणजे अंतविधी करतो मेलेल्या माणसासाठी म्हणजे सरपणाचं वाटून म्हणजे झालं तोडल्याशिवाय बऱ्या नाही तर तसं नाही करता पूर्ण गावकऱ्यांनी एक विचार केला की अंत्यविधीसाठी आपण शेणा शेणाच्या हे घ्यायचे ना गायचं शेण तर त्याच्या गवऱ्यापासून अंत्यविधी केल्या जातो मग त्यामुळे वृक्ष तोड थांबली आहे आणि एम आय डी सीजवळ असून गावाला ऑक्सिजन कार्बन डायऑक्साईड म्हणजे शोषून घेतात झाडं आणि त्यामुळे ऑक्सिजन शुद्ध ऑक्सिजन मिळतो हे गावकऱ्यांनी करून दाखवलं आहे गावातील नागरिक कशा पद्धतीने सौर ऊर्जेचा वापर करतात किंवा ईकल्चरचा वापर करतात हां सौर ऊर्जेचा वापर गावकरी आता जेवढे शासकीय कार्यालय आहेत जिल्हा परिषद शाळा आहे ग्रामपंचायत आहे पुन्हा पाणी पाणी नियोजन आहे सगळ्या ठिकाणी सोलर आहे विजेची बचत झालेली आहे आणि गावात सुद्धा जवळजवळ हो पन्नास टक्क्याच्या आसपास सोलर होत आहे आता राहिले पन्नास टक्के तर ते तेवढं आम्ही लवकरच करणार एका ग्रामसेवक म्हणून एक महत्वाची जबाबदारी तुमच्याकडे एक, एक काय इतर ग्रामपंचायतींना तुम्ही काय आवाल करू शकता किंवा काय संदेश इतर ग्रामपंचायतीने सगळे हेवे दावे सोडून गावच्या विकासासाठी एक व्हायला पाहिजे जसं ह्या गावाने केलं इथं हेवे दावे, दावे बिलकुल नाही अजिबात नाही तसं प्रत्येक गावात व्हायला पाहिजे आणि पर्यावरण संतुलन राखलं पाहिजे तरच ऑक्सिजन शुद्ध भेटतो नाहीतर कार्बन डायऑक्साईड प्रदूषण खूप वाढलेलं आहे ते होऊ नये कार्बन डायऑक्साईडचं प्रदूषण होऊ नये ऑक्सिजन शुद्ध भेटायला पाहिजे पाणी शुद्ध भेटायला पाहिजे हाच या मागचा उद्देश आहे माझं नाव शिवाजी वावरे ग्रामपंचायत अधिकारी पाटोदा